सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Bhajpa युवा नेते व लोकक्रांती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक नरेश मोरे यांची 2024 139 मुरबाड विधानसभा निवडणुकी संदर्भात प्रखर मुलाखत. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.
होऊ घातलेल्या मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या ह्या मुरबाड विधानसभेसाठी 9 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यापैकी खरी लढत जी आहे महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार किसन कथोरे साहेब व महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्यामध्ये थेट लढत आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणाल, काय प्रतिक्रिया आपली?
मुरबाड विधानसभेचे विद्यमान आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांनी मुरबाडमध्ये ज्यावेळेस 2009मध्ये निवडणूक लढवली आणि ते निवडून आले, मुरबाडचा कायापालट करण्यामागे कथोरे साहेबांची भूमिका आणि काम खूप मोठं आहे. साहेबांनी मुरबाडमध्ये जे काही नव्हतं ते नवीन गोष्टी आणल्या. मुरबाडमध्ये पाण्याची समस्या होती, मुरबाडमध्ये रस्त्यांची समस्या होती, कार्यालय भंगलेली कार्यालय होती मुरबाडमध्ये. तर साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, परत मुरबाडमध्ये जे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पोलीस वसाहत असेल, पोलीस ऑफिस असेल, कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल, कृषी कार्यालय असेल, परत मुरबाड विधानसभेमध्ये जे आपले एरंजाडमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, अशा खूप गोष्टी त्यांनी शासनाकडून मंजूर करून आणल्या आणि पूर्णही केल्या. तसेच माळशेज घाटाचा विकास केला, पर्यटनाला चालना दिली. त्यामुळे विकास चांगल्या प्रकारचा झालेला आहे आणि साहेबांना इथे भरघोस मतांनी साहेब निवडून येतील.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुरबाड तालुक्यात ग्रामीण भागात किसन कथोरे हे फक्त नारळच फोडायचं काम करतात असा त्यांचा आरोप आहे. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
जर नारळच फोडायचं काम असेल तर मग डांबरमुक्त झालाच नसता. कारण मुरबाडच्या तुम्ही जर ग्रामीण भागात गेले, कुठलं गाव असं नाही का तिथे कॉन्क्रीट रस्ता नाही आहे, पेवर ब्लॉक नाही आहे. मग नारळच कसे फोडले? मग डांबराचे जे जुने खड्डे होते, डांबर होता तो कुठे आहे आता? तो डांबर आता दिसत नाही. मग हे असं कसं का बोलतात ते लोक?
पण एक अशी एक चर्चा आहे या मुरबाड तालुक्यामध्ये की तुतारी जास्त चालणार असं.